हॅलो गाईस, आम्ही स्कूलमध्ये आलो मी.
काय?
हॅलो गाईस, आम्ही स्कूलमध्ये आलो.
हॅलो गाईज, मी स्कूलमधनं आलो. पूर्ण बोल, मी कसं बोलते? हॅलो गाईज, कशा, हॅलो एव्हरीवन, कशा आहात? साड्या त्या सरक सगळ्या साड्यांची इथं वाट लावून ठेवली हे मी. बोल, कसं बोलते मी?
हॅलो गाईस, आम्ही चाललो कुठाकडे गावाला.
कुटाने करून गावाला. हा, नीट बोल, त्याच्यावर पाय नाही ठेवायचा.
क्यू
काम करते मी. बोल, हॅलो गाईज, हॅलो एव्हरीवन, कशा आहात?
क्यू. हॅलो आई, आम्ही गाण्याचा.
तन्मय तन्मय कप येईन रे इकडे हातात डायरेक्ट.
तुम्हाला गोल गोल असतो.
लय गोडा असतो ना तन्मय दादा, तुला लय आवडतं वाटतं तन्मय दादा आहे ना. सो हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
तर आंघोळ केली मी जस्ट. हा आलाय शाळेतनं, आज हा लवकर आलाय शाळेतनं.
टेक्नॉलॉजी.
आणि तुम्ही बघू शकताय इकडे काय काम चालू आहे. इकडे डाळिंब सोलाचं काम चालू आहे. हात धुतलेले का?
हा,
हात धुतलेले? हा,
बिना याची टेस्ट चांगली लागते.
शी,
तुका
काम करून येतात ते. काम कुठले करतात प्लंबर इलेक्ट्रिशियन, तर त्यांना बाथरूमचं जास्त काम, तो कमोडचं. तुम्ही हात नाही धुतले, मी नाही खाणार मग, मी नाही खाणार.
मी दुसरं खाईल. मी हे खाईल, हे खाईल, हे खाईल.
काय?
मी हे खाणार.
मी नाही खाणार बोलते मी तुम्हाला.
मी हे खाणार.
काय
खाली का बे? खाली नाही पडलं पाहिजे. मी लादी लादी आता जस्ट पुसले मी, जस्ट काम आलं जस्ट, समजलं का?
ले लो ले लो ले लो ले लो.
जा कपडे काढ, जा कपडे काढ, कपडे काढ.
नहीं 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 नहीं.
ते खालचे दाणे पडले पप्पाले.
मम्मी, अरे हात धुतलेला आहे.
धुतलेले पप्पाने हात.
हा.
हा मग खाईल.
त्या पोराला कळालं पण तुला नाही कळालं.
बाई तुमचा नेमच नाहीये. त्या दिवशी काय केलं, वॉशरूम मधनं आले, बघा हे बघा कसं नळ चालू आहे बघितलं. आणि मग मला बोलतं की पाणी टाकीतलं कसं गेलं, पाणी टाकीतलं कसं गेलं. त्या दिवशी वॉशरूम करून आले आणि काय घेतली चाय, काय घेतली त्या दिवशी? बनपाव. हा बाथरूम करून आले दोनदा आणि बनपाव खायला घेतला तुम्ही.
कधी? ए गप, कायचा काय उगाच गणकाव घेतला म्हणे.
नाही घेतला?
वेळ लागलाय का?
नाही घेतला?
होय बाजू नाही घेतला, नाही घेतला का?
नाही घेतला का? हा
एवढा पागल आहे का तुझ्या?
माझ्या वाणी म्हणजे म्हणजे तुम्ही मला पागल म्हणता का?
एवढा म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मी थोडासा आहे पागल, पण तुझ्यावानी एवढा नाही.
ते हा आहे.
म्हणजे तुम्ही आज मान्य करताय काय?
हो आहे.
मान्य करताय ना?
आहे, पण तुझ्या एवढा नाही.
आ मी जास्तच पागल आहे म्हणून तर लग्न केलं
तुझ्या एवढा नाही.
मग
तुमच्याशी.
ते लग्नाच्या आधी थोडी कळलं.
लग्नाच्या आधीच. हा मग लग्नाच्या आधी कळालं असतं तर लग्न केलं नसतं.
मग तेच सांगतोय मी तुला.
पागल हे सिद्ध तर तुम्ही केलंय ना मला.
तेच सांगतोय मी तुला.
आणि हे लग्नानंतरच कळतं कुठल्या पण स्त्रीला की ती येडी आहे म्हणून, ती स्त्री येडी आहे असं.
खा. मम्मी, मम्मी बी खातोय खातोय.
आहे की ना? आंबट आहे,
काय?
आंबट आहे ते डाळिंब. लालवाले बघून आणायचे ना.
मग काय पिवळे का?
नाही, अजून लालसं एकदम डार्क असतं ते. आंबट आहे. एकच सोललं ना, अजून एक सोला.
मला मम्मी, मला नाही लागत आहे.
खाऊन बघ.
याला लागत नाही, याला एक द्या अख्खं. गोड नाहीये, आंबट आहे, आंबट.
बघू दे.
फळं आणता येत नाही, फळं.
खाऊन बघ.
फळं आणतात.
बघू दे.
खाल्लं ना तोंडात मी, आंबट लागतंय मला. तो बघा चाटून परत टाकतो त्याच्यात.
ए.
नाही, कुठे?
एवढं फॅशन मध्ये उभे आहेत. सोला ना एक.
काय सोलन?
एक काढा अजून.
काढलंय ना आता हे.
अजून एक पाहिजे. एवढं एवढूस एवढं एवढूस कुठे अर्धा कोपऱ्यात नाही लागणार ते.
जर ते वाया गेलं
नाही तर
तर विचार कर.
नाही तर
देणे दुसरं लागून पण देणार नाही.
अशी चापट द्यायच दुसरी लागणार नाही चंगर बाळ्या. आई शपथ.
मी आता अरे खा ना, कशाला?
अरे अजून एक पाहिजे, एक असं अजून एक पाहिजे तरच खाईन, नाही तर नाही खाणार. मनातल्या मनात शिव्या देते, एक खातो हे देतो करून, नंतर तिने सडले तरी चालते, मला काही घेणं देणं नाही ना.
कुठे कुठे
हे हे तीन सडले तरी चालते ना. आता देतो तुला, आता घरी आलोय तर आता देतो तुला.
कुठे मेंगा? मला नाही लागत आहे. कुठे माझा मेंगा? नाही लागत आहे.
काय काय
नाही लागत आहे.
काय नाही लागत आहे?
मेंगा नाही.
मेंगा. त्याला आंबट बोलता येत नाही तर बोलतो मेंगा नाही लागत आहे. मेंगा म्हणजे काय रे?
मांगा.
हा, तो बोलतो मेंगा नाही लागत आहे.
मांगा.
ऐकलं का तू काय बोलला? बोलतो मेंगा लागत नाही ते.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ कसं आणले.
हे बा, हे बा, व्हाईट आहे, नको आहे मला, नको आहे. हे बा व्हाईट आहे, गोड नाही ते.
मग हे तरी लाल आहे.
हा मग ते राहू दे. ते का असं काय आणलंय त्याला विचारले नाही का तुम्ही?
मग मी त्याला पहिलाच बोललो मिठाने.
हे काय मिठा नाही, तुम्ही जाऊन त्याला हे करू नये, ते सोलू नका.
हा ठीक आहे, हे खा, ते रिटर्न करतो मी बाकीचे. चल
व्हाईट दिलेलं आहे दादा, कसं
किती बोलली.
खा.
माल बी समजत नाही कसं आणायचं ते.
निघता गेला, निघता गेला.
तन्मय सांग जरा तुझ्या भाषेमध्ये माल बिल कसा आणायचा असतो. हा डाळिंब आणायचे माझ्या हसबंडला समजत नाही की डाळिंब आणायचे कशी म्हणून.
हे धर हातामध्ये धर, हातामध्ये धर.
काय बोलणार, क्याही बोलू, क्याही बोलू.
अरे अरे हे बघ. आणि हे घे खा.
दादू, विकासचा तो हा कसा करतो सांग, काय त्याचं नाव? काय विरांश,
हा?
वियांश ना,
विरांश ना विकासचे सारांश.
नाही, चालांस.
सारांश. सारांश
कसं कसं बोलतो विकासला?
चलो बाबा.
एवढं बोचात हे पर तानसर. चल मामा, तुझं नको काढू
पप्पा चला ना.
का? तुझं नको काढू.
अरे तुम्ही मोबाईल बघतोय ना.
नाही.
मग तू सांग ना. बघा कसं मोबाईल बघतो माझ्या पप्पा जेवण झालं की लगेच.
आता
आता आपी बोल ना.
हा,
आता अभि बोल ना. तुला काय सांगितलं टीचरने? अभ्यास त्याला विचार. अभ्यास पेपर होता ना आज?
काय केलंस रे? पेपर होता तर. हा, काय केलं?
पेपर होता ना आज? तोंडी परीक्षा. मग काय होतं?
तन्मय, 5 आणि 5.
मस्ती मस्ती
हा.
तो काय ऐक ना, तू
मस्ती.
हा.
त्याला बोलली 5 आणि 5, तो म्हणतो मस्ती.
हा का? तन्मय, 5 आणि 5
सात.
सांग. 5 आणि 5 किती होतात?
सात.
5 आणि 5 7 होतं काय? ए, दगड आण राहिले मोठा, डोक्यात घालता याच्या.
तो सेल काढ तोंडातून.
हे दोन गदे.
5 आणि 5 7 होतात. हे फाय आणि हे फाय किती झाले?
सत्ता सत्ता.
ही चकण्यातच गेलं रे तू करत. तन्मय, किती झाले सांग.
साती.
थुकशील त्याच्या कानात. तन्मय थुकतो हा तो.
नाही.
तन्मय थुकतो तो, बघा भाई मग. हा, थुकलं तर बघ मग, मी काय बोलू शकत नाही. तुम्ही घ्या होटं खाऊन, तुम्हाला जेवणच भेटत नाही.
अरे काय आलं?
तुम्ही घ्या म्हणलं खाऊन, तुम्हाला जेवणच भेटत नाही.
आत्ता जेवलं.
हम्म? आता जेवलं म्हणजे?
मग किती हा टाइम आहे का जेवायचा? 3:30 वाजता? हा,
मग मी काय करू त्याच्यात?
मग पटापट जेवण बनवायचं, पटापट सगळं आवरायचं ना. हा 3:30 वाजता जेवायचा टाइम होता का? सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात तुला.
मम्मी, अजून वाटते, अजून बघू शकतो.
काय बोलले? काय बोलले?
अरे म्हटलं हा टाइम आहे का? जेवण किती वाजता पाहिजे माणसाला?
किती वाजता?
1ला, 1:30ला.
8 वर्षाचा.
ठीक आहे सर, उद्यापासून 12ला जेवण होईल बस.
7.
उद्यापासून 12 वाजता जेवण होईल. घरातले सगळे कामं पडू देते, पहिले जेवणाचं हे करते, बाकी सगळं तुम्ही तर घ्या आताच.
मग सकाळी 5 वाजता उठत जाय ना.
बापा जन्मे 5 वाजता उठले नाही, आता 5ला उठणार आहे.
मग नवरा जन्मी उठ.
नवरा जन्मी कशाला उठू?
मग मग नवरा आहे.
नवरात 9 वाजता उठतो झोपेतनं.
कोण म्हटलं तुला?
मग
अरे 7:30 8ला मी उठत राहतो.
अरे जा.
मला नका सांगू.
2 मिनिट, तुला बघायचं पुरावा माझ्याकडं.
हा दाखवा.
सम्राट, मी किती वाजता उठतो?
6:30.
7:30. घे आता बोल.
आणि मी
7:30.
ही किती वाजता उठते?
7:30.
मम्मी कितीला उठते?
7:30.
अरे 7:30ला मी उठतो. ही
साडे साडे.
हा
7ला उठते मी. तुम्ही 7:30 ना, मी 7ला उठते. बघा अर्धा तास अगोदर.
सगळ्यात लवकर कोण उठतं? हा? अरे
बघितला बघितला लहान पोर.
नाही नाही, बोलत होता का ते? असं बोलत होता.
असं बोल.
आयुष्यपत किती खोटा ना हा पोरगा, एक नंबर. सिरियसली मी कधी बोलली तुला?
असं बोलला ना.
मी तरी म्हटलं पोरग कसं काय खोटं बोलायला लागलं.
खोटं तर बोलत नाही, खरंच बोलतोय. मी लवकर उठते, समजलं?
कोण लवकर उठतं दादू? आता बोल पुढं.
आणि मी कधी उठते?
6:30.
हा बघितलं, तुम्ही 7ला उठता तर मी 6:30 वाजता उठत असते.
6:30. नाही, 10:30, 10:30.
आता बोल. काय बोलला ऐकलं का? अरे तुला 6:30 ऐकायला आलं, तू 10:30 बोलत होता.
10:30 म्हणजे किती विचारा त्याला.
10:30 आजची.
10:30.
समजत नाही काय अक्का बोका.
अरे बाई, म्हणजे मी 7:30ला उठतो हे बरोबर आहे, आणि तू 10:30ला.
हा हा बरोबर आहे.
अरे चाललंय, चालला जातोय.
मग एवढं 10:30ला, 10:30ला उठते मी. बरं मी आज कितीला उठले?
9:30, 9:30.
मला रात्री एवढा खोकला लागलेला, इतका खोकला लागलेला अक्षरशः, म्हणजे झोपल्यावर जो खोकला येतो ना तो, आणि कफ झालाय मला. मी 2, 2:30, 3 वाजेपर्यंत खोकलं होते, काय समजतच नव्हतं. आणि घरामध्ये अद्रक पण नव्हतं की अद्रक चावून खाल्लं असतं असं काय. व मी 3 वाजेपर्यंत जागे होते.
3 वाजता.
त्यानंतर मग मला सकाळी सकाळी झोप लागली, तर मी आज डायरेक्टली 11 वाजता उठले. 11 वाजता.
11 वाजता. 6:30, 10:30.
रोज खोकला येतोय मला रोज.
अरे सफरचंद येताना संध्याकाळी घेईल काय?
हे काय आहे?
ए सॉरी, डाळिंब.
काय? अरे टिरी वन
लक्ष नव्हतं कामामध्ये, कामामध्ये माणूस नाही राहत लक्ष.
काय गोड हसतोय रे. कोण तुम्ही कामात असता?
हा मग, हा मग काय फिरायला जातो का?
तुम्ही कामात असता. सफरचंदला डाळिंब बोलता आणि डाळिंबला सफरचंद.
अरे मग होत
कुठं चालले?
कामाला. आणि कुठं
कोण जायला सांगितलं?
कोण जायला सांगितलं?
शाळेचा टाइम झालेला आहे, कामाचा नाही झाला.
3:45 वाजले तिथं.
काम रात्री. शाळेचा टाइम झालाय.
10:30 झाले.
बॅग घेतली का तुमची?
नाही, थांब थांब, मी जातो, मी.
हा पप्पाला बॅग दे. द्या.
तू तिच्या बाजूने आहे?
डब्बा बॉटल भरलं का?
तिच्या बाजूने आहे? कोणाच्या बाजूने? मग ही बॅग कोणाला देणार?
कोणाच्या बाजूने? तिच्या बाजूने का?
त्याचं मनातून मम्मी आहे, पण पप्पाचं मन राखण्यासाठी पप्पाकडे हात करतोय काय? ये बॉय, मम्माच बॉय. सगळे तुमच्यासारखे नसतात हो.
कोणाच्या बाजूने? हा, बस, विषय संपला.
पप्पाच्या बाजूने. ए हाकल रे याला घरात ना, हाकल याचा बाप गेला, हाकल याला, हाकल. कोण नाही बघायला, हाकल हाकल गेला, हाकल हाकल.
पप्पा मला आठवण.
तुला कसं जायचं ना.
मला जायचं का?
पप्पाकड नाही ना खूप, थांब. पप्पाकड नाही, पप्पाकडे गेला तुझा बाप. हसतो.
ए चोर.
कोणाला चोर बोलला? कोणाला चोर बोलला?
मला मला आता होता.
हा? वरती माकड आहे, त्याला बोलतो चोर. हवा बघा आमच्याकडे.
मिट्टी मिट्टी.
घरात चल.
नाही.
चल.
नाही.
पडशील खाली, गेटवरती उभा नको राहू.
नाही.
गेले फायनली, राहिलेले आता हे करते.
चलो
आणि बाय the way तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते.
चलो चलो
मला कोलॅबसाठी साडी आलेली बांधणीची, खूप सुंदर अशी, ती म्हणजे ही आहे.
चलो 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 मामा,
मी वेअर करून आता व्हिडिओ वगैरे टाकेल, तेव्हा तुम्ही बघा नक्कीच. सो ब्लाऊज पण शिवून झालं, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं. मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच.
चलो मामा, चलो मामा,
सांगायची गरज काय म्हणजे मी सॉरी हा, मी ब्लाऊज टाकेलच, सॉरी ब्लाऊज नाही, <laughs> व्हिडिओ टाकेलच, शॉर्ट्स व्हिडिओ.
चलो मामा,
तर बघा तुम्ही नक्की.
चलो मामा,
चलो मामा, तुला लय आठवण यायला लागली वाटतं सारांची.
चलो मामा,
विकासला मुद्दामून नाव घेतो की चलो मामा चलो मामा.
चलो मामा,
तर अजून एक ब्लाऊज आहे मला, अजून एक साडी कॉलरला आहे, ती पण मला शिवायची आहे. सॉरी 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 सॉरी, साडी नाही शिवायची, ब्लाऊज शिवायचा आहे.
सोडा सोडा. मम्मी तू काय बोलतो विकास दादाला विष्णू ना?
सो मी आता एवढं सगळं आवरून नंतर ब्लॉग शिवेल. काय झालंय मला? ब्लॉग शिवेन म्हणते, ब्लाऊज शिवेन ना, ह्याच्यामुळं होतंय सगळं.
मम्मी
मधी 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 बोल काय
विकास दादा काय बोलतो तू? विकास दादाला विष्णू का ना?
विष्णू.
विष्णू.
सो चला आता पटापटा हे करते.
चलो
जेवण वगैरे पद्धतशीर झालेलं आहे आपलं बाय, एकदम पद्धतशीर पद्धतशीर काम करायला घेऊत आता पुढची कामं.
चलो
भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पुढचे ब्लॉग
बाय.
असंच इंटरेस्टेड असतील. आता आम्ही परत तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे, तुम्ही ते नक्की बघा.
सो अशाच माझ्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा आणि प्रेम देत राहा. त्याच्यासाठी खूप खूप सारं धन्यवाद आणि love you all. So भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Love you. Bye bye.